तीन टर्म आमदार म्हणून सोलापूरची लेक व घरची ताई म्हणून जी ओळख निर्माण केलेली आहे ताईने, त्याच्या 100% प्रतिसाद मिळणार आहे. त्यामुळे राम सातपुते यांनी आपला संयम सोडता आहेत आणि स्वतः काल सोलापूरचे पालकमंत्री भाजपचे चंद्रकांत पाटलांनी जे कबूल जबाब दिलं आहे की सोलापूरच्या ती सीट अवघड आहे आणि माढाची त्याच्यापेक्षा अवघड आहे, याच्यावरूनच लोकांना कळायला हवं की प्रणितीताई शिंदे आणि माढाची सीट 100% महाविकास आघाडीची येणार आहे, याच्यात काहीही शंका येण्याचे कारण नाही. ही कार्यकर्त्यांची आणि ताईला डायरेक्ट ओळखणारी पब्लिक आणि वोटर्स आहेत. हे कुठलेही सोलापूर बाहेरचे कार्यकर्ते नव्हते किंवा के 14 32चे गाड्या नव्हते. स्वतः ताई कार्यकर्त्यासोबत चालत निघाल्या. ही सर्वात मोठी गोष्ट आहे की लोकांत मिसळून काम करण्याची ताईची जी परंपरा आहे त्यांनी कायम ठेवली.
20 वर्षानंतर आता मोहिते पाटील यांचा परिवार देखील सुशीलकुमार शिंदे या परिवारसोबत जोडलेला आहे. काय सांगाल सर आपण याच्यावर?
हा जादू आहे, जादू शरद पवार साहेबांचा. कारण हे सगळं आम्हाला तर ठरलेलंच होतं असं वाटतंय. विरोधकांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे की शरद पवार जेव्हा सक्रिय होतात काय होतं आहे. आणि त्यांनी स्वतः सुद्धा अकलूजमध्ये सांगितलं, सोलापूरकर आणि अकलूजकर मिळल्यावर या एकमेकांना जवळ आल्यावर काय होतं हे महाराष्ट्राला दाखवून देऊ आणि तसं होणार आहे.
आणि अजून एक आम्ही रॅलीमध्ये एक पोस्टर असा देखील पाहिला सर की जेल का जवाब वोट से. सर, केजरीवालसाठी एक आपल्यासाठी एक छोटंसं क्वेश्चन आहे. जेल का जवाब वोट से असं देखील त्यांचे कार्यकर्ते तिथं पोस्टर घेऊन आले होते. काय सांगाल सर याच्याबद्दल?
हा, आपचं सुद्धा या महाविकास आघाडीला पाठिंबा असून आणि केजरीवाल सारख्या एक जबाबदार आणि नैतिकरित्या चांगलं काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये पाठवता येणे आणि जे बी विरोध बोलल त्याला ED, CBI हे ते काहीतरी लावून त्याला यांनी कारवाईची जी परंपरा यांनी कायम ठेवली आहे ही डिक्टेटरशिप म्हणून ओळखली जात आहे आणि हे जास्त काळ टिकणार नाही.